ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माणगाववाडी दानोळीतील 7 हातभट्टीवर छापा, 92 हजाराचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. माणगाववाडी माळभाग तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर व दानोळी तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथे पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करत असल्याबाबतची माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने कारवाई करत 92,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत 7 जणांना ताब्यात घेतले आहे.
पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने आज पहाटे माळभाग माणगाववाडी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण 5 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात 5 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरण्यात असणारे 750 लिटर कच्चे रसायन, 400 लिटर पक्के रसायन, 200 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 57,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला आहे. या प्रकरणी सागर सुरेश खोत, संदीप चंद्रकांत खोत, कुमार विलास खोत, तिघे राहणार माणगाववाडी, निरंजन अण्णासो भोसले राहणार चंदूर तालुका हातकणंगले, रोहित प्रभाकर माळी राहणार खोतवाडी तालुका हातकणंगले यांच्या विरुद्ध हातकणंगले पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. तसेच सहाय्यक फौजदार राजीव शिंदे यांच्या पथकाने आज पहाटे चव्हाण ओढा दानोळी तालुका शिरोळ या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर 2 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. 600 लिटर कच्चे रसायन, 120 लिटर पक्के रसायन, 80 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 35,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला आहे. या प्रकरणी अर्जुन भीमराव चव्हाण, सचिन दगडू मंडले दोघे राहणार बेगर वसाहत दानोळी तालुका शिरोळ याच्या विरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही कारवाईमध्ये मिळून एकूण 1350 लिटर कच्चे रसायन, 520 लिटर पक्के रसायन, 280 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 92,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 7 आरोपींविरुद्ध कारवाई केली आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार चंदू नननवरे, राजीव शिंदे, शिवाजी जामदार, यशवंत कुंभार, रफिक आवळकर, संजय कुंभार, संतोष पाटील, युवराज पाटील, सतीश जंगम, दीपक घोरपडे, संजय इंगवले, नवनाथ कदम, महेश खोत, प्रवीण पाटील, सोमराज पाटील व अमर शिरढोणे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.